तुम्हाला कधी हे जाणवलंय का? सतत डिप्रेशन, चिंता, एन्झायटी का होते बरं तुम्हाला? काय असं आहे की घरामध्ये सतत भांडणं होतात? पौर्णिमा जवळ आली की या गोष्टी घडतात का? जरा लक्ष देऊन बघा. कारण अशा जर गोष्टी घडत असतील, मानसिक स्वास्थ्यच नसेल, मानसिक चिडचिड, अशांतता असेल, अचानक रडायला येतं, अचानक चिडचिड होते किंवा काही गोष्टी अशा नकोच वाटतात, असं वाटतं कुठेतरी निघून जावं, तर या सगळ्या गोष्टी चंद्र जो तुमच्या पत्रिकेतील आहे तो खराब स्थितीमध्ये आहे अशा दर्शवतात. यामुळे दर पौर्णिमेला काय करायचं आहे तर चंद्राच्या छायेमध्ये तुम्हाला बसायचं आहे. 10 ते 15 मिनटं चंद्राच्या उजेडात, चंद्रस्नान म्हणतात याला, तर त्यामध्ये बसायचं आहे. आणि क्लिअर कॉर्ड्स, स्फटिकाची माळ जी आहे ती गळ्यात धारण करायची आहे किंवा ब्रेसलेट धारण करू शकता. यासोबतच पांढऱ्या वस्तूंचे दान करायचे आहे. यासाठी डिटेल व्हिडिओ जरूर बघा.